गुड मॉर्निंग मंडळी, कसे आहात? बरे आहात ना? तुमचा आजचा दिवस खूप छान जावो. आज मस्त थंडी पण कमी आहे जरा आज कालच्यापेक्षा, पण ठीक आहे. चला आता सिमेंट लावलंय, सगळ्याला पाणी मारायचं आहे. चला मारून घेऊया. हे ना म्हणून नको वाटतं कधी कधी, रोज पाणी मारावं लागतं. चला पाणी मारून घेतो. सगळाच व्हिडिओ नाही दाखवत, रोजचं काम आहे त्याला काय रोज रोज दाखवणार. चला पाणी मारून घेतो, मग बोलतो. मार्केटमधून जाऊन आलो आणि म्हटलं बाईक वॉश करून घेऊया. इथेच वॉश केले जेणेकरून खाली पाणी लॉनला जाईल. चला संध्याकाळ झाली, आपण आपला अवतार धारण करूया. सगळ्या चिऱ्यांना सिमेंट लावून घ्यायचं आहे आता, त्याच्यामुळे पहिले वाळू चाळून घेतो. चला चला आता वाळू चाळून घेऊया. ही चाळण खालून फाटली म्हणून त्याला उलटी गेली परत आणि पुन्हा काम चालू केलं. हे बघा वाळू चाळून तर झाली, आता हळूहळू नेऊन पण टाकायची आपल्याला तिकडे. एक पाच सहा घमेलं वाळू बस झाली होती मला, आणि नंतर लागेल तेवढी परत मग हवं तेवढी आणता येईल. चला आता परत वाळू तिकडे नेऊन टाकूया पहिले. चला हे एक काम झालंय वाळूचं बऱ्यापैकी. आता हे वाळू आणून टाकली इथं आणि तर सिमेंट वगैरे मिक्स करून आपलं मिश्रण तयार करून घेऊया. हे बघा आज ना ह्या चिरांना सगळं सिमेंट लावायचं होतं, तर म्हटलं पटापट लावून घेऊया, कारण ऑलरेडी ते सेट केलेले होते, फक्त सिमेंट लावायचं होतं. पण कसं आहे, एकटाच आहे तर वेळ लागतो, त्याच्यामुळे थोडासा वेळ गेला. आणि हा बघा अंधार पडला तर म्हटलं टॉर्च लावून लावून घेऊया. हे बघा पटापट लावून झालेले आहेत फायनली. आज हे एवढं काम केलं आहे. मध्ये मध्ये आईमुळे जरा वेळ जातो, आतमध्ये जा बाहेर ये, आतमध्ये जा बाहेर ये, त्याच्यामुळे तर हे तरी कंप्लीट झालं असतं तिकडचं. याला नाही होणार कारण बाजूचे चिरे ते काढत नाही तोपर्यंत तिकडचं लावता येणार नाही. सो हे झालं आहे. आता उद्या मेन म्हणजे काही काम नाही करता आलं तरी एक काम करू शकतो की दोन्ही माडातली ही अशी अळी करू शकतो मी व्यवस्थित, खोलगट अळी करून ही माती इकडे टाकू शकतो, ह्याची लेवल करू शकतो व्यवस्थित. आणि विचार करतो याच्या बाहेरून काहीतरी अशी झाडं लावावी जेणेकरून तिथे फुलांचा बहर छान राहील, असं काहीतरी, म्हणजे जशी ती आहेत ना त्या टाईपमध्ये.
बघू काय करता येईल ते, पण करूया. उद्या हे कंप्लीट करून जो तिकडचा भाग आहे हा हा चालू करायचा विचार करतोय. तिथून ते इथपर्यंत तरी कंप्लीट होईल असं वाटतंय उद्या. तिथून इथपर्यंत वाळू जोपर्यंत आहे तोपर्यंत काम चालू ठेवणार, वाळू संपत नाही तोपर्यंत. चला चला आता बाहेरची कामं आवरलेत, घरातले आवर कामं आवरून घेऊया. म्हणजे आता आईसाठी बाकीचं काय देता येत नाही, तर तिला आता अंडी काय लागलं, हां सिमेंट उडाला, तिला आता अंडी दोन उकडून द्यायची आहेत. आणि बघू ट्राय करतोय पुन्हा आज पण तिला जरा मेथी पराठे वगैरे द्यायचा, गरम गरम तिला देईन मग बनवून. चला भेटूया रात्री, नाहीतर मध्ये बघू, खूप दिवस लाईव्ह पण नाही आलो आहे. सगळं कामं जरा लवकर आवरली तर मग मध्ये लाईव्ह येऊन जाईन इंस्टाग्रामला. चलो चला आता आवरून झालं आहे सगळं आणि आज पण बऱ्यापैकी थंडी आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आता प्रॉब्लेम असा होतो की आईला पकडून पकडून सगळीकडे न्यावं लागतं आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ करणं शक्य होत नाही आहे, लक्ष द्यावं लागतं. त्यामुळे व्हिडिओ सध्या जेवणाचे वगैरे काही टाकत नाही आहे, कारण तिच्याकडे लक्ष देणं मोस्ट इम्पॉर्टंट आहे आता. त्याच्यामुळे सध्या लक्ष तिकडेच असतं. तिला झोपवलं की मी मग फ्री होतो, हा एक विषय आहे. चला तर आता तिला आवरलं आहे आज. आणि सध्या तिचं काय आहार, चपाती आणि पाल्याची भाजी किंवा नाचण्याची भाकरी आणि पाल्याची भाजी. आज मेथीचे पराठे केलेले, कारण डॉक्टरांनी तिला भात वगैरे नको म्हणून सांगितलं. जोपर्यंत टाके सुकत नाहीत तोपर्यंत भात वगैरे काहीच द्यायचं नाही आहे तिला. त्याच्यामुळे चपाती भाजी आणि बॉईल अंडी, म्हणजे जो बाहेरचा व्हाईटवाला जो भाग असतो तोच द्यायचा आहे तिला. चला तिला पण आता आवरून झोपवलं सगळं. थंडी पण आहे त्याच्यामुळे थोडासा त्रास होतोय तिला, पण ठीक आहे, आता सगळं हँडल तर करावंच लागणार आहे. सो आता सगळं आवरलं आहे, मी पण जरा जेवलो आणि म्हटलं जरा बाहेर चालूया. पूर्ण दिवस तिच्यासोबत जातो. आज पण संध्याकाळी तिला झोपवलं आणि मग बाहेर काम करायला आलो. आणि आता कुठं झालं तरी जाग येते, हा मोठा विषय झाला आहे आता. सतत डोक्यात विचार असतात, त्याच्यामुळे जरासा जरी आवाज झाला तरी मग काय झालं म्हणून बघायला जावं लागतं.
चालायचं आता, काय करणार, काळजी तर घेतली पाहिजे. चला मी पण आता झोपायला, उद्या सकाळी परत उठायचं आहे, तिला फ्रेश करून पुन्हा ड्रेसिंगला पण न्यायचं आहे, त्याच्यामुळे चला आता मी पण आवरतो आणि झोपतो. आणि हो, तुम्हाला वेगळं सांगायची गरज नाही, व्लॉग वगैरे आवडत असतील तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा, कमेंट करा. चला गुड नाईट, काळजी घ्या तुम्ही पण. आता भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत tata, bye bye, good night.